नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात भूम तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शेतातील मुरुम का काढले याची विचारणा केल्याने काळे यांच्यावर हल्ला करून ठार मारले. भूम तालुक्यातील घटना. वालवड येथील दत्ता मोहितेसह 7 आरोपींविरुद्ध खुनाचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा झाला दाखल. 6 आरोपी अटक, मुख्य आरोपी दत्ता मोहिते फरार.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता पाहुयात बातमी विस्ताराने. शेतातील मुरुम का काढला असे विचारल्याच्या कारणावरून भाऊसाहेब काळे यांना दत्ता मोहितेसह आरोपी यांनी काळे यांच्यावर हल्ला करून लोखंडी रॉड, काठी, दगडाने जब्बर मारहाण करून जीवे ठार मारल्याची घटना भूम तालुक्यातील वालवड येथे घडली आहे. या प्रकरणी दत्ता मोहिते, औदुंबर मोहिते, दत्तात्रय मोहन शेलार, गौतम बलभीम मोहिते, सुधीर बलभीम खटाळ, सतीश नारायण शेलार, विठ्ठल मोहन शेलार सर्व राहणार वालवड यांच्या विरुद्ध भूम पोलीस ठाण्यात दिनांक 26 नोव्हेंबर रोजी खुनाचा व ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी दत्ता मोहिते हा फरार झाला असून इतर आरोपींना अटक करण्यात आली आहे. दत्ता मोहिते हा शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता असून माजी जिल्हा परिषद सदस्य असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagrinews चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.